सोलापूरचे सभापती विजयराजे डोंगरे, त्याचबरोबर
प्रतीक जगदाळे 74 किलो. प्रतीक जगदाळे आहे का? मात्याकडे जोड्या पैलवान पटकन.
नगरसेविका स्मिताताई बस्ते.
प्रतीक जगदाळे आहे का? लालपट्टी. अनिल कचरे, अनिल कचरे निळीपट्टी इंदापूर. अनिल कचरे का?
हॅलो हॅलो,
हात वर करत जा की पैलवान.
कुस्ती लावण्यासाठी मी मान्यवरांना बोलवू इच्छितो.
मान्यवर
नगरसेवक सनीजी निमन, प्रसन्नदादा जगताप, नगरसेविका स्मिताताई बस्ते,
चायला हे काय वाजा नाही जास्त जोरात.
त्याचबरोबर नगरसेवक सुशीलभाऊ मेंगडे, नगरसेवक अजयजी खेडेकर, सरचिटणीस महेशभाऊ पुंडे.
वाजायले पण जास्त जोरात वाजा.
मी यांना विनंती करतो की आपण कुस्ती लावण्यासाठी त्या ठिकाणी आखाड्यामध्ये जायचं आहे.
बोला. भूषणजी पासलकर
भूषणजी पासलकर,
या मान्यवर. हेमंत थांबा.
सर्व मान्यवरांना विनंती, अजयजी खेडेकर, सुशीलभाऊ मेंगडे, प्रसन्नदादा जगताप, सनीभाऊ निमन, स्मिताताई वस्ते या मान्यवर त्यांच्या हस्ते या ठिकाणी लावली जाते.
हा शबास, भले वा, वाद्य वाजली पाहिजेत. भले आहा
हॅलो,
वा.
या ठिकाणी पुणे शहराचे सरचिटणीस पुनीतजी जोशी यांचं देखील सहर्ष स्वागत.
आणि एकेरी पाट, एकेरी पाट काढला. वा.
व्यासपीठावरती स्थानापन्न झालेल्या सदस्यांना मी विनंती करतोय की आपल्याला आसनाची क्षमता ही कमी आहे. व्यासपीठावरती नगरसेवक आणि सरचिटणीस फक्त थांबतील, बाकी सर्वांना विनंती की आपण पुढच्या बाजूला त्या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. नगरसेवक दिलीपराव काळोखे यांचं देखील या ठिकाणी आगमन झालंय, त्यांचं सहर्ष स्वागत. हॅलो हॅलो, गणेशजी कळमकर पुणे शहराचे सरचिटणीस त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये लाल पट्टी घातलेली पैलवान.